हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. तर गुड मॉर्निंग सर्वांना. आजचा दिवस सर्वांना खूप छान आनंदाचा, आरोग्याचा जाओ ईश्वरचरणी प्रार्थना करून आपण आता दिवसाची सुरुवात करूया. आणि आम्ही चाललो आहे चंद्रेश्वर गडावर. आज आहे महाशिवरात्री. महाशिवरात्रीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. महादेवांचं दर्शन घेण्यासाठी आपण गडावर आलेलो आहे आणि आता दर्शन घेण्यासाठी जाऊया. पहिल्या पार्टमध्ये तुम्हाला दाखवले आहे आपण इथपर्यंत गडापर्यंत कसा प्रवास झाला आहे तो. आणि आता हा मंदिराजवळ आपलं दर्शन आणि प्रसाद सर्वच तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघत राहा. खूप जास्त भाविक भक्तांची गर्दी, त्यामुळे इथे सेवेकरी थोडी घाई करताय, कारण मग खूपच वेळ लागेल असं दर्शनाच्या खूपच रांगा होऊन जातील. महादेवांचं दर्शन घेतल्यानंतर चंद्रेश्वर गडाचे महंत जयदेवपुरीजी महाराज यांचंही दर्शन घेतलं आपण.
शंभो काशी विश्वनाथ गंगे. आलेल्या आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. या महापर्वावर आपण या ठिकाणी येऊन दर्शनाने निश्चितच पवित्र होणार, यात कुठल्या प्रकारची शंका नाही. हॅलो, राणे सिस्टीम वाले, राणे सिस्टीम.
हर हर महादेव. दर्शन झालं आमचं आणि आम्ही आता थोडा वेळ इथे बसलो, कारण रांगेमध्ये बराच वेळ उभं नंतर दर्शन झालं आपलं महादेवांचं. आणि थोडा वेळ इथे बसून मग नंतर इथे मंदिराच्याच बाजूला महादेवांची मोठी पिंड आहे आणि नंदी देवताही आहे, आपण त्याची पूजा करणार आहे. कारण मध्ये मंदिरामध्ये खूप जास्त गर्दी आणि घाईमध्ये मग आपल्याला तिथे असं बसून शांततेत पूजा करता आलेली नाही. मग आपण आता इथे पिंडीजवळ बसून आणि व्यवस्थित शांततेत सर्व पूजा करू. प्रतीकदादा, पूर्वा दिदी, त्यांचे पप्पा सर्वच आम्ही इथे इथे शांततेमध्ये दर्शन घेतलं, पूजा वगैरे केली. भरपूर भाविक भक्त इथेही सर्व पूजा करतात ते बघा, कारण आतमध्ये जास्त गर्दी असल्यामुळे थोडे दर्शन घेऊन पटपट बाहेर निघावं लागतंय. तर मग इथे थोडं निवांत बसून पूजा.
चंद्रेश्वर महादेवांचं आपण मनोभावे दर्शन घेतलं. भरपूर गर्दी आहे, भरपूर भावी भक्त आलेले आणि सर्वीकडे हे बघा, इकडे प्रसादाचं वाटपही चालू आहे, पाणी पण आहे, पाण्याची सोय आहे. भरपूर ऊन आहे, त्याच्यामुळे पाणी आणि प्रसाद अधूनमधून खात जा, कारण एक दोन मुलींना चक्कर आलेली, तर तसं नको व्हायला, कारण रांगा भरपूर आहे, मग वेळ लागतो दर्शनासाठी. तर मग अगोदर थोडंफार पाणी वगैरे प्यायचं, म्हणजे मग चक्कर येणार नाही. तर आपलं आता दर्शन झालेलं आहे विथ फॅमिली आणि आपण आता प्रसाद घेऊ आणि कुठेतरी इथे बसून खाऊ प्रसाद किंवा मग घरी घेऊन जाऊ, असं काहीसं. तर चला.
हर हर.
घराकडे दर्शन झालं आणि प्रसादाचा लाभ घेतला. आम्ही तिथेच बसून सावलीमध्ये मोकळ्या वातावरणामध्ये सर्व भाविक भक्तांसोबत प्रसादाचा लाभ घेतला. पाण्याचीही सोय होती, सर्व सोय आहे वरती. फक्त तुम्ही यायचं, दर्शन घ्यायचं आणि सर्व सोय आहे. आणि आपण आता घराकडे चाललो आहे. व्हिडिओचं इथेच एंड करते आणि तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय. हर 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 हर
महादेव, महादेव.
इकडं रेणुका मातेचं मंदिर आणि असं डोंगरावर हे बघा इकडे चंद्रेश्वर गड आणि आपण तिथे दर्शनासाठी गेलो होतो आणि आता दर्शन घेऊन आपण आता घराकडे चाललो आहे. हे बघा किती बारीक बारीक असे एवढ्या लांबून असे माणसं दिसतात ते डायरेक्ट मुंग्यांसारखे. आणि इकडे हायवे.